भारतीय जनता पक्षाकडून आज विधान परिषदेसाठीच्या 5 उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. भाजपने जाहीर केलेल्या यादीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव तथा लोकनेत्या Pankaja Munde यांच्या नावाचा समावेश आहे. भाजपने जाहीर केलेल्या यादीत पहिल्याच क्रमांकाचे नाव Pankaja Munde यांचे घेण्यात आले आहे. विधान परिषदेच्या 5 जागांवरती निवडणूक होणार असून या निवडणुकीत Pankaja Munde यांचे राजकीय पुनर्वसन होणार याची चर्चा जोरदार चालू होती. यातच आज पक्षाच्या वतीने अधिकृतपणाने नावाची घोषणा करण्यात आली आहे. ही उमेदवारी घोषित होताच Pankaja Munde यांच्या यशस्वी निवासस्थानावर कार्यकर्त्यांनी जमा होत गुलालांची उधळण केली, फटाक्यांची आतिषबाजी केली, एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. यशस्वी निवासस्थानावरील फटाके व आनंदोत्सव साजरा केल्यानंतर या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक व अन्य परळी शहरातील मुख्य चौकात जमा होत Pankaja Munde यांच्या विजयाच्या घोषणा देत एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत मोठा आनंदोत्सव साजरा केला.
कोण आली रे, कोण आली? महाराष्ट्राची वाघीण आली. पंकजाताई, तुम आगे बढ़ो.